आपल्या बजाजनगर वडगाव परिसरात कचऱ्याचा प्रश्न एम I D सीने महिंद्रा नावाची एक एजन्सी देऊनसुद्धा आपण प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य पाहतो आहे. ग्रामपंचायत ताब्यात असून पण त्याच्यावर म्हणावं तसं नियोजन होत नाही, म्हणून नागरिकांना त्रास होतो आहे. तर येणाऱ्या काळात नक्कीच त्याचा कचऱ्याचा बुडापासून कसा नायनाट करता येईल व लोकांना स्वच्छता पुरस्कृत बजाजनगर कसं बघता येईल, त्यासाठी आमचा उद्देश आहे. दुसरा विषय भूखंडाचा. आपल्या परिसरातील ग्रीन झोन येलो करून मी वारंवार सांगितलं की बाबा काही जे उमेदवार आहे पुढचे त्यांनी प्रत्येकानेच भूखंड लाटलेले, तर ते भूखंड लाटल्यानंतर जे काय आता बजाजनगरवासियाच्या वाट्याला वनवास येणार आहे, कारण जसे जसे आता दिवस वर्ष वाढतील तसं नागरिकांना जागेचा अभाव होणार आहे. आणि ह्या टोळीने इतके भूखंड लाटले आणि यांचा मानस अजून बजाजनगर गिळायचाच आहे. तर त्या अनुषंगाने पण मी आव्हान करतो की यांना आपल्याला काही करून सात तारखेला रोखवायचं आहे, बजाजनगरचे भूखंड वाचवायचे आहे. आता जे दोन्ही उमेदवार आहे तर ते शंभर टक्के कोणी पुढच्या दर्जानं आहे, कोणी मागच्या दर्जानं आहे, आणि कोणी घेण्यासाठी तर कोणी ताल थांबवण्यासाठी प्रयत्न केले व नंतर गायब झाले. तर मी आव्हान करतो किंवा सगळ्यांनी ह्या गोष्टीचा विचार करूनच विचारपूर्वक मतदान करावं. कब्बशी व नारळ ही निशाणी आम्ही भाजप पुरस्कृत म्हणून लढतो आहे. तिसरा विषय, काल आता मी ऐकलं की काही उमेदवारांनी स भाषणातून सांगितलं की बजाजनगर हायटेक करायचं आहे, डांबरी रोड करा, डांबरी रोड काढून सिमेंट रोड करायचा आहे. इतक्या दिवस सत्ता सगळ्या गोष्टी आणि हायटेक करायला ग्राउंड हे सगळ्या गोष्टी लागणार आहे. होते ते ग्राउंडच तुम्ही घेऊन टाकले, आता राहिले त्या ग्राउंडवर पण तुमच्या काही लोकांचे फाईल पडलेले आहे, मग कोणचा हायटेक करणार तुम्ही? मी त्या उमेदवाराला आव्हान करतो की बजाजनगरचे डांबरी रोड ह्या स्थितीला व्यवस्थित आहे, लोकांना कुठलाही त्रास नाही. माझं विनंती आहे की गट नंबरमध्ये पण आपल्याच परिसरातील नागरिक राहतात, लोकं राहतात, भले मतदार कमी राहत असेल पण ते नागरिक आहे आणि आमची भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट आहे, आधी नागरिकासाठी मदत व्हायला पाहिजे ह्या अनुषंगाने काम करतो. तर मी त्यांना आव्हान करेन की बाबा युतीत सरकारमध्ये आमची पार्टी पण आहे, केंद्रात आहे, राज्यात आहे, तुम्ही सोबत आहे, पण त्याचा विकास करायचा तर गट नंबरचे रस्ते आधी होणं गरजेचं आहे, ड्रेनेज लाईन होणं गरजेचं आहे, पाण्याचा प्रश्न सुटण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. मी आव्हान करेल की ज्यावेळेस बजाजनगरचे रस्ते खराब होतील त्यावेळेस शंभर टक्के भारतीय जनता पार्टी म्हणून इथं विकासाची गंगा वाहिल्याशिवाय राहणार नाही. पक्ष भारतीय जनता पार्टी दिल्लीत, राज्यात, केंद्रात सगळीकडं सत्तेत आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आम्हाला याच्यासाठीच उभं केलं की तुम्ही लढा, जिंकून या, तुमच्या बजाजनगर परिसरात विकास कामाची गंगा आम्ही वाहून आणू. आणि भारतीय जनता पार्टी राज्यात केंद्रात असल्यामुळे मी बजाजनगरच्या नागरिकांना, वडगावच्या नागरिकांना आव्हान करतो की आपल्या इथं काही प्रलंबित कामं राहिले, इतके राहिले का त्याचे सांगता येणार नाही, इतकी मोठी लिस्ट आहे. पण भाजपच्या माध्यमातून आपण हे सगळं करून घेऊ. मी बजाजनगर वडगाववासियांना विनंती करतो की कब्बशी व नारळ या निशाणीवर मतदान करून मी स्वतः सचिन कल्याणराव गरड, लक्ष्मण लांडे पाटील, अश्विनीताई गवळी यांना तिघांना आशीर्वाद देऊन भरघोस मताने विजयी करा. त्याच्यानंतरची जिम्मेदारी आमची आहे, आम्ही तुमच्या सेवेत कायम राहू अशी विनंती करतो.